कुर्डू मुरुम प्रकरणावरून Ajit Pawar यांच्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis नाराज असल्याचं समजतंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी ही नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळते आहे. व्हिडिओमुळे सरकारची प्रतिमा मलिन झाल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी मांडल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. तसंच महिला अधिकाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार असल्याचा विश्वास Devendra Fadnavis यांनी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फडणवीसांच्या खंबीर भूमिकेमुळे Ajit पवारांनी एक पाऊल मागे घेतल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे.
अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते. अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात, त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे. सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसं आहे.
Zee चोवीस तास.